मिरजेत रात्रीत अतिक्रमण हटवताना खोकेधारकाचा आत्मदहनाचा प्रयत्न, मार्केट परिसरात खळबळ, अंगावर पेट्रोल ओतून घेतल्याने तणाव. मिरज येथील मार्केट परिसरातील एका खोक्याचे अतिक्रमण काढण्यासाठी गेलेल्या महापालिका कर्मचाऱ्यांना विरोध करत खोके मालकाने त्याच्या मुलाच्या अंगावर आणि खोक्यावर पेट्रोल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला. शनिवारी रात्री ही घटना घडली. या प्रकारामुळे पथक कारवाई न करता घटनास्थळावरून निघून गेले. शहरातील मार्केट परिसरामध्ये कपड्यांच्या तेरा दुकानांचे अतिक्रमण महापालिकेच्या पथकाने दिनांक एकवीस नोव्हेंबर रोजी काढले. बंदोबस्तात आयुक्तांनी ही कारवाई केली होती. येथील खोक्यांपैकी रंगीला नावाचे पानपट्टीचे एक खोके तसेच राहिले होते, मात्र त्याला मुदत देण्यात आली होती. मुदत देऊनही त्याने खोके हटवले नव्हते. शनिवारी रात्री अचानक महापालिकेचे पथक जेसीबीसह तेथे आले. हा प्रकार समजताच खोक्याचा मालक आणि त्याचा मुलगा तेथे दोघेही आले. त्यांनी अधिकाऱ्यांना मज्जाव केला. अधिकारी ऐकत नसल्याचे लक्षात येताच खोक्याच्या मालकाचा मुलगा खोक्यात गेला. त्यानंतर खोक्याच्या मालकाने मुलाच्या अंगावर आणि खोक्यावर पेट्रोल फेकले. काडेपेटी द्या असा आरडाओरडा सुरू केला. काही जणांनी त्याला समजावून सांगितले. काही वेळाने कारवाई न करता पथक निघून गेले आणि याबाबत सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला म्हणाले, मुदत देऊनही त्यांनी खोके हटवले नसल्याने आज कारवाई करायची होती, मात्र पुन्हा त्याला रविवारपर्यंत मुदत दिली आहे.
सगळ्यांनाच माहिती आहे की मिरज मार्केट एरियातलं सगळं जे काही अतिक्रमण आहे, माननीय आयुक्त सत्यम गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली अतिक्रमण मोहीम झाली होती. पण एक जे रंगीला पान शॉपबाबत सगळ्यांचाच आक्षेप होता आणि सगळ्यांना असं कुठंतरी वाटत होतं की महापालिका त्यांना अभय देते का, पण तसं काही विषय नव्हता. एक कोर्ट मॅटर होतं आणि त्याचा आम्ही लिगल ॲडवाईस घेतलं, त्यामध्ये कसलाही स्टे नव्हता. पण त्यामुळं आज काल आम्ही काढण्याचा तो प्रयत्न केला, पण त्या लोकांनी जे खोकीधारक होते त्यांनी पेट्रोल डिझेल ओतून एक अनहोनी करण्याचा प्रयत्न केला, ज्यामुळं कुणाच्या तर जीविताच धोका होऊ शकतो. खरं म्हणजे आम्हाला खोकंही तोडायचं नव्हतं, आम्ही त्यांना कालपासून सूचित करत होतो की आपलं खोकं काढून घ्यावं, पण त्यांनी चुकीच्या मार्गाचा अवलंब केला. आज आम्ही पोलीस प्रोटेक्शन घेऊन सदरचं खोकं काढलेलं आहे. एवढंच आम्हाला नागरिकांना किंवा खोकेधारकांना सांगायचं आहे की खोके किंवा काय असेल, जसं शहर वाढेल तसं तसं पुढचे सगळी गणितं बदलणार आहेत. रस्ते मोठे पाहिजेत किंवा रस्त्याचे विस्थापित होणार या बाबीचा विचार व्हावा आणि चुकीच्या मार्गाचा अवलंब केला, जसं डिझेल ओततो, पेट्रोल ओतून घेतो किंवा मॉब गोळा करायचं, प्रेशर आणायचं, त्यामुळं असं काही प्रेशर आणल्यामुळं कारवाई थांबणार नाही, तर नियमान्वये कारवाई ही होणारच आहे. एवढा एकच संदेश मी यामार्फत देत आहे.
खोकाधारक रियाज कुतुबुद्दीन पठाण. माझा इथं पस्तीस चाळीस वर्षे व्यवसाय होता पानपेटीचा आणि मी माझा खोका नंबर आहे तेहतीस वीस. महापालिकेचा मी भाडं भरत होतो काय, आणि आता कोर्टाची तारीख होती माझी आठ बारा दोन हजार पंचवीसला, तरी देखील म महापालिकेने येऊन माझा खोका पोलीस प्रोटेक्शन येऊन खोका नासधूस करून तोडून गेला.
Bureau report, S B N Marathi, Miraj.